नमस्कार मंडळी, शिल्लक राहिलेल्या मळलेल्या कणकेचा आज आपण ना अफलातून चवीचा मस्त असा संपूर्ण कुटुंबासाठी पोटभरीचा नाश्त्याचा पदार्थ बनवतोय. तुम्ही शिल्लक राहिलेल्या कणकेचा कोणता नवीन पदार्थ बनवता मला कमेंट करून नक्की सांगा बरं का, म्हणजे मला देखील तुमच्याकडून नवीन पदार्थ शिकायला मिळेल. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी एक वाटी मळलेली शिल्लक राहिलेली कणिक घेतलेली आहे. आता तुमच्याकडे कणिक शिल्लक नसेल तर कणिक तुम्ही मळूनही घेऊ शकता. तर सर्वात अगोदर ही कणिक ना आपण पुन्हा चांगली एकदा मळून घेऊया. तर कणिक मी पोलपाटावर ठेवूनच चांगली मळून घेतेय. हे बघा, अशा पद्धतीने हिला एकदा चांगली मळून घ्यायची आहे. तर इथे कणिक मी चांगली मळून घेतलेली आहे. आता यामधले ना छोटे छोटे आपण गोळे काढून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने लिंबा एवढ्या आकाराचे आपल्याला हे गोळे काढून घ्यायचे, छान असे गोल करून घ्यायचे. तर इकडे आपले सगळे गोळे बनवून तयार झालेले आहेत. आपण आता हे लाटून घेऊया. लाटण्या अगोदर गोळा आपल्याला सुक्या पिठामध्ये चांगला घोळवून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने. त्यानंतर पोलपाटावर ठेवून पातळ असा लाटून घेऊया. तर आपला हा गोळा ना मस्त असा लाटून झालेला आहे. हे बघा, इतका पातळ मी लाटून घेतलेला आहे. आता याची ना आपण गुंडाळी करून घेऊया. गुंडाळी करण्यासाठी इथं मी ना सिस पेन्सिलचा वापर करतेय. आता सिस पेन्सिल ऐवजी तुम्ही पेन किंवा एखादी स्टिक वापरली तरी सुद्धा चालेल. आता यावरती ही सिस पेन्सिल अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे. हे बघा, त्यानंतर याची आपल्याला अशी गुंडाळी करून घ्यायची आहे. आता हा राहिलेला भाग आहे ना, यावरती आपल्याला थोडंसं पाणी लावायचं आहे, म्हणजे गुंडाळी आपली सुटणार नाही, छान अशी पॅकमध्ये बसेल. हे बघा, अशा पद्धतीने पाणी लावायचं आहे. त्यानंतर पुन्हा छान असं गुंडाळून घेऊया. तर इथे आपली गुंडाळी बनवून तयार झालेली आहे. आता यामध्ये घातलेली सिस पेन्सिल आपण काढून घेऊया. हे बघा, तर तुम्ही बघू शकताय गुंडाळी आपली आतमधनं छान अशी पोकळ झालेली आहे. आता अशाच पद्धतीने सगळ्या गुंडाळ्या आपण तयार करून घेऊया.
तर इथे आपल्या सगळ्या गुंडाळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. आपण आता ह्या शिजवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये पाणी देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला ह्या गुंडाळ्या सोडून घ्यायच्या. गुंडाळ्या आपल्या गरम पाण्यामध्ये सोडून झाल्यानंतर ह्या गुंडाळ्यांना आपल्याला 10 ते 15 मिनिटं चांगल्या शिजवून घ्यायच्या. तर इथे 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत आणि आपल्या ह्या गुंडाळ्यांना मस्त अशा शिजलेल्या आहेत. आपण आता ह्या काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. आता हे गुंडाळ्या शिजलेलं पाणी ना आपल्याला टाकायचं नाही बरं का, याचा वापर आपल्याला पुढे रेसिपीमध्ये करायचा आहे. तर इथे आपल्या कणकेच्या गुंडाळ्या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. आपण आता याच्या वड्या कट करून घेऊयात. हे बघा, अशा पद्धतीने याच्या आपल्याला वड्या कट करून घ्यायच्या आहेत. तर इथे आपल्या सगळ्या वड्या कट करून झालेल्या आहेत. थोड्या वेळासाठी आपण ह्या बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी पुन्हा कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा तेल घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. त्यानंतर अर्धा इंच आलं किसून घेतलेलं आहे, यामध्ये घालूया. नंतर 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, यामध्ये घालायच्या. आता ही फोडणी आपल्याला अर्धा मिनिट चांगली परतून घ्यायची आहे. तर इथे आपली फोडणी चांगली परतून झाली की यामध्ये आपल्याला एक उभा चिरलेला कांदा घालायचा आहे. आता हा कांदा आपल्याला हलक्या सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे. कांदा आपला चांगला परतून झाला की यामध्ये घालायचा आहे एक बारीक चिरलेला टोमॅटो. त्यानंतर थोडासा बारीक चिरलेला कोबी यामध्ये घालूया. त्यानंतर हा कोबी आणि टोमॅटो आपल्याला अर्धा मिनिट चांगला परतून घ्यायचा आहे.
कोबी आणि टोमॅटो चांगला परतून झाला की यामध्ये ना आपण काही मसाले घालूया. अर्धा चमचा यामध्ये आपण लाल तिखट घालूया. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये आपल्याला चिली सॉस घालायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा सोया सॉस यामध्ये घालूया. सोबतच 2 चमचे टोमॅटो केचप यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालूया. काही घातलेलं सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आपलं सर्व साहित्य चांगलं एकजीव करून झालं की यामध्ये आपल्याला कट केलेल्या कणकेच्या वड्या घालायच्या. आता ह्या वड्या ना आपल्याला चांगल्या मिक्स करून घ्यायच्या. तर इथे आपल्या वड्या चांगल्या मिक्स करून झाल्या की यामध्ये ना आपल्याला कणकेच्या वड्या शिजलेलं पाणी घालायचं आहे. तर अर्धा ग्लास पाणी यामध्ये मी घालतेय. छान मिक्स करून घेऊया. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हा नाश्ता 3 ते 4 मिनिटं चांगला शिजवून घ्यायचा आहे. तर इथे 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत, यावरचं मी झाकण काढतीये. तर एकदा हा नाश्ता ना तळापासून आपण हलवून घेऊया. तर यामध्ये ना आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. चांगली मिक्स करून घेऊया. तर इथे आपल्या मळलेल्या कणकेचा पौष्टिक नाश्ता बनून तयार झालेला आहे. आता ह्या नाश्त्याला काय नाव द्यायचं मला कमेंट करून नक्की सांगा. आपण आता हा नाश्ता काढून घेऊया. तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? आवडली आहे का तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.